भज्यांच्या पिठापासून तयार होणारा मी हा पदार्थ दाखवणार आहे. भज्यांचं पीठ शिल्लक होतं आणि इथे चपाती पण होती, तर मग आता काय करायचं म्हणून मी हा पदार्थ बनवून दिला घरामध्ये. इथे भज्याच्या पिठामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घालून घेतलं आहे आणि हे बॅटर थोडंसं पातळ करायचं आहे आता. यामध्ये हळद घालून घेतली थोडीशी. तव्याला तेल लावून घेतलं, चपाती ठेवली आणि त्यावरती हे सगळं बॅटर टाकून घेतलं मी. झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन मिनिट झाकण ठेवून मी काढून घेतलं. आता याला वरतून थोडंसं तेल लावून घेते मी, अगदी थोडंसं. आणि आता हे बॅटर हे बॅटर आता दुसऱ्या बाजूने पुन्हा लावून घेते मी. याला मी दुसऱ्या बाजूने तेल लावून घेते. आता हे दोन मिनटाकरता मी भाजून घेणार आहे. हे दोन्ही बाजूंनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. परत भजे करून तेलकट खाण्यापेक्षा हे असं खूप टेस्टी लागतं. आमच्याकडे नेहमी या पद्धतीनेच आम्ही बनवून खात असतो, मुलांना खूप आवडतं. आणि या पिठाची मी कांदा भजी बनवली होती गोल, गाडीवर बाहेर जे मिळतात त्याप्रमाणे. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो भज्याचा व्हिडिओ नक्की बघा. हे बघू शकता, आपला हा टेस्टी नाश्ता असा तयार झाला आहे. तुम्ही हा असाही खाऊ शकता, लोणच्यासोबतही खाऊ शकता, दह्यासोबतही खाऊ शकता. आणि असा खाल्ला तर खूपच टेस्टी आहे. आणि अजून टेस्ट वाढवायची असेल तर तुम्ही सॉसही खाऊ सॉससोबतही खाऊ शकता किंवा आपल्या सँडविचची चटणी जरी बनवली तरी त्यासोबतही हा टेस्टी लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.